नमस्कार, मी पांडुरंग कदम. आपण पाहत असाल की आज मनोज जरांगे पाटील यांची अखंड मराठा समाजाची राज्यव्यापी या ठिकाणी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं. हे होत असताना ज्यावेळेस मी त्या राज्यव्यापी बैठकीमधून वापस येत असताना मी एक व्हिडिओ पाहिला नाना पटोले यांचा. आपणही कदाचित नाना पटोले काय म्हणले असतील ते या ठिकाणी आपण पाहिलं असेल. तर नाना पटोले यांचं असं म्हणणं आहे की जर मला कुणबी प्रमाणपत्र हवं असेल तर माझ्या वडिलांचं किंवा आजोबाच्या प्रमाणपत्रावरती कुणबी असायला पाहिजे, तरच मला या ठिकाणी कुणबीचं प्रमाणपत्र द्यायला पाहिजे. असं आता फक्त नाना पटोलेच मागच्या शहाण्या हाताने सांगायचे राहिले होते. म्हणजे याच्या अगोदर विजय वडेट्टीवार आले होते, आता नाना पटोले आलेत. म्हणजे का तुमची का स्पर्धा लागली आहे का मराठ्यांच्या विरोधामध्ये यायची? नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, म्हणजे का तुमची स्पर्धा राहिली लागली आहे का की महाराष्ट्रांच्या म्हणजे महाराष्ट्रातील मराठ्यांच्या विरोधामध्ये येण्यासाठीची? आता महाराष्ट्रामध्ये काँग्रेस ब्याला राहिले, कशाला ब्याला. आणि तुमच्यासारखे जर काँग्रेसचे नेते असतील तर ते काँग्रेस जे आहे महाराष्ट्रामध्ये ब्याला सुद्धा राहणार नाही. बिचारा काँग्रेसचा राहुल गांधी भारतभर फिरायला लागलाय आणि इतकं भारतभर फिरत असताना त्या बिचाऱ्याच्या वाट्याला एखाद दोन राज्य भेटायला लागले. आणि तुमच्यासारखे जर काँग्रेसमध्ये नेते असतील आणि मराठा समाजासारख्या एका विशिष्ट समाजाच्या विरोधामध्ये जो समाज आपल्या मागण्या, त्यांच्या आरक्षणाची मागणी न्याय हक्काने, संविधानाच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने मागत असेल आणि तुमच्यासारखे लोक या ठिकाणी बेअकलीपणासारखं जर वक्तव्य करत असतील तर तुमच्या जरा थोबाड आवरा. तुम्ही म्हणजे काय, तुम्हाला तुम्ही प्रदेशाध्यक्ष म्हणजे कोणत्या अँगलने केलं तेच कळत नाहीये. तुम्ही म्हणजे हे कोणी बोलावं ज्याला अक्कल नाहीये, ज्याला आरक्षणाचा अभ्यास नाहीये, अशा व्यक्तीने ही भाषा वापरली तर आपण समजू शकतो. आता एक उदाहरण दाखल घ्यायचं जर झालं तर ज्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या आहेत बाराशे ब्याण्णव फसली. म्हणजे आपण जर इसवी सनामध्ये विचार केला तर त्या अठराशे एकतीस बत्तीसच्या स्वरूप त्या काळातल्या या ठिकाणी त्या नोंदी आहेत. जर माझं मी पर्सनली उदाहरण घ्यायचं झालं तर या ठिकाणी माझी नोंद आलेली आहे हैबती संभाजी कदम, म्हणजे या ठिकाणी माझे ते खापर पंजोबा आहेत. मग माझे खापर पंजोबा जर कुणबी होते तर त्या अनुषंगाने मला या ठिकाणी कुणबीचं प्रमाणपत्र भेटायला पाहिजे आणि ते शासन सुद्धा द्यायला तयार आहे. तुम्ही विरोधी पक्षनेते म्हणजे विरोधी पक्षामध्ये आहात त्या अँगलनं तुम्ही या ठिकाणी सरकारच्या विरोधामध्ये भूमिका या ठिकाणी मांडायला पाहिजे आणि मराठ्यांना कसा न्याय मिळेल यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करायला पाहिजे. परंतु तुमच्या काँग्रेसमध्ये जणू काय स्पर्धाच लागली आहे मराठ्यांच्या विरोधामध्ये यायची, केवळ मताच्या राजकारणासाठी आमच्या गोरगरीब मराठ्यांचा या ठिकाणी कृपया आपण तोटा करू नये.
आलं का लक्षामध्ये? आम्ही तुमच्या कधी विरोधात केलंय म्हणजे काही बोललोय का? पण वेळ आली आहे, तुमच्यासारखे लोक मचमच करायला लागले की आम्हाला तुमची अवकात दाखवावी दाखवावी लागेल. मनोज जरांगे पाटील यांनी आम्हाला सध्याच्या घडीला शांततेच्या मार्गाने आंदोलन पुढे नेण्याचा या ठिकाणी विनंती केलेली आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आमचं जे आंदोलन आहे ते शांततेच्याच मार्गाने या ठिकाणी पुढे नेत आहोत. परंतु तुमच्यासारखे लोक असं काहीतरी बेताल वक्तव्य करतात आणि त्याच्यामुळे या ठिकाणी आम्हाला बोलावं लागतं. सध्या आम्ही बोलतच आहोत, काही दिवसांनी कृतीमध्ये सुद्धा ते येणार आहे, त्याला थोडासा वेळ आहे आणखी. मनोज जरांगे पाटील यांनी इशारा करणं आणि ते कृतीमध्ये आणणं ते बरोबर करू आम्ही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही असं म्हणत आहात की अधिवेशनामध्ये सध्याच्या घडीला बेरोजगारी असेल, महागाई असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, हेही महत्वाचे मुद्दे आहेत, ते मला सुद्धा मान्य आहेत. आणि तुमचं असं म्हणणं आहे, तुमचं वैयक्तिक बरं का, की तुमचं असं म्हणणं आहे की महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न बाजूला ठेवण्यासाठी हा मराठा आरक्षणाचा मुद्दा आणलेला आहे. तर तसं नाही पटोले साहेब, आमचा मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो मागच्या कित्येक दिवसापासून चालू आहे, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आणि तुम्हीही काय लय दिवस झालं तुमची सत्ता गेली असं काही गोष्ट नाहीये. सहा महिन्यापूर्वी, सात महिन्यापूर्वी तुम्ही सुद्धा काही दिवसापूर्वी या ठिकाणी तुम्ही सुद्धा सत्तेमध्ये होतात. त्यावेळेस महागाई नव्हती का? त्यावेळेस बेरोजगारी नव्हती का? त्यावेळेस शेतकऱ्याचे प्रश्न नव्हते का? सत्तर वर्ष सत्तेमध्ये होतात ना तुम्ही, त्यावेळेस का नाही शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला? मी परत एकदा सांगतो, माझंही वैयक्तिक म्हणणं आहे की शेतकऱ्याचेही प्रश्न महत्वाचे आहेत, महागाईचाही प्रश्न महत्वाचा आहे, बेरोजगारीचा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे, परंतु त्याचबरोबर आमच्या मराठा आरक्षणाचा प्रश्न सुद्धा या ठिकाणी तितकाच महत्वाचा आहे. मग तुम्हाला जर वाटत असेल बेरोजगारीचा प्रश्न महत्वाचा होता तर आमचे मराठा समाजाच्या सारथीचे जे विद्यार्थी आहेत, जे फिलॉसॉफ म्हणजे पीएचडी साठी या ठिकाणी <coughs> पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी अडचणी येत आहेत, तोही प्रश्न आहे. तो का आपण विधानसभेमध्ये या ठिकाणी मांडलेला नाही आहे? तो तर शिक्षणासंदर्भातलाच प्रश्न होता ना. मग आपल्याला विनंती आहे की आपण महागाईवरती सुद्धा बोला, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सुद्धा बोला, त्याचबरोबर जे बेरोजगारीचे प्रश्न आहेत त्या संदर्भात सुद्धा बोला. त्या ठिकाणी <coughs> तो तुमचा अधिकार आहे आणि आम्ही सुद्धा समजू शकतो ते सुद्धा प्रश्न अत्यंत महत्वाचे आहेत. परंतु मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये बोलताना पटोले साहेब जरा तोंड सांभाळा. म्हणजे काय तुमची स्पर्धा लागली आहे का? महाराष्ट्रामध्ये सध्या काँग्रेस रसातळाला गेले आणि तुमच्यासारखे जर नेते असतील ना, पुन्हा या ठिकाणी ते किती रसातळाला जाईल किंबहुना ते ब्याला सुद्धा राहणार नाही. त्यामुळे विनंती आहे, काँग्रेसमधले अन्य नेते लोक असतील तर त्यांना सांगा जरा नाना पटोले म्हणून तुम्ही जरा जीभ आवर, आलं का लक्षामध्ये? आणि जरा वडेट्टीवारने थोडासा यू टर्न घेतलाय, मग आता तुला जोर यायला लागलाय का? त्यामुळे परत एकदा सांगतो, मराठ्यांना आरक्षण कसं द्यायचं तो सरकारचा प्रश्न आहे. सरकार त्यांच्या पद्धतीनं काय करायचं ते कार्य चालू आहे आणि सरकारने नाही दिलं तर ते कसं घ्यायचं ते आम्ही आमचं मराठे ठरवू. पण तू तुझी जी वाचाळ बडबड आहे नाना पटोले, ती तुझी वाचाळ बडबड तू बंद कर.
लक्षात येते का? तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.